लाडकी बहीण योजनेतून या बहिणींना वगळले. आता चेक करा तुमचं नाव यादीत आहे का नाही. महाराष्ट्रामध्ये जूनचा लाडक्या बहिणींचा हप्ता देण्यास सुरुवात झाली आहे. दर महिन्याला दीड हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात सरकारतर्फे जमा केले जातात. मात्र जून महिन्यात लाडकी बहीण योजनेतून काही लाडक्या बहिणींची नावे वगळण्यात आल्याने लाडक्या बहिणी नाराज झालेल्या दिसत आहेत. दोन हजार पंचवीस साली महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. जून महिन्याचा हप्ता अजूनही काही महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. सध्या सरकारकडून ज्या महिला अपात्र आहेत त्यांची शोधाशोध सुरू आहे. आतापर्यंत बऱ्याच लाडक्या बहिणींची नावे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आली आहेत. काही महिलांनी आपली माहिती खोटी देऊन या योजनेमध्ये आपले नाव समाविष्ट केले, तर काही महिलांनी सरकारी नोकरीमध्ये असून देखील या योजनेचा लाभ घेत होत्या. अशा गैरफायदा घेऊन सरकारकडून पैसे घेणाऱ्या महिलांना या यादीमधून वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता तुमचं देखील नाव या यादीमध्ये आहे किंवा नाही हे पडताळून पाहण्यासाठी तुम्ही Ladki Bahin dot Maharashtra dot government dot इनवर जाऊन चेक करावे. मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून तुम्ही तुमचे नाव या यादीमध्ये आहे किंवा नाही हे चेक करू शकता. दरम्यान ज्या महिला प्रामाणिक आहेत, ज्यांनी खरी माहिती देऊन या योजनेचा लाभ घेत असतील आणि जर त्यांचे नाव वगळले गेले असेल तर अशा महिलांना घाबरून जाण्याची काही गरज नाही. तुम्ही तुमच्या जवळच्या लोकसेवा केंद्रात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन याबद्दल तक्रार दाखल करू शकता. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.